वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय तर्फे क्रीडा संकुलात एक झाड आईच्या नावाने उपक्रम अंतर्गत वृक्षारोपण. वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयातर्फे वृक्ष लागवड महाअभियानाचे आयोजन करून वनमहोत्सव एक झाड आईच्या नावाने व माझी वसुंधरा अभियान अंतर्गत दिनांक सहा जुलै रोजी सडक अर्जुनी येथील क्रीडा संकुलात वृक्ष लागवड महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. वनपरिक्षेत्र अधिकारी मिथुन तरोने व सर्व कर्मचारी तर्फे आलेल्या पाहुण्यांचे स्वागत सर्वांना एक झाड तसेच हरित पुष्पगुच्छ व वृक्ष देऊन करण्यात आले. झाडे लावा झाडे जगवा हा संकल्प घेऊन वन महोत्सव विशेष प्रसंगी विविध प्रजातीचे वृक्ष सप्ताहाच्या निमित्ताने दिनांक एक ते सात जुलै लागवड करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष राजकुमार बडोले, माजी मंत्री तथा आमदार अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्र, प्रमुख अतिथी म्हणून लायकराम भेंडारकर, जिल्हा परिषद अध्यक्ष गोंदिया, डुग्गीपार पोलीस स्टेशनचे ठाणेदार गणेश वनारे, वनपरिक्षेत्र अधिकारी मिथुन तरोने, पत्रकार बांधव, अर्जुनी वनपरिक्षेत्रातील सर्व वनक्षेत्रपाल, वनरक्षक, वनमजूर व कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. Maza Gav Mazi Batmi, सडक अर्जुनी.
जो वन महोत्सव
आज सडक अर्जुनी या ठिकाणी वन महोत्सवाच्या अंतर्गत एक पेड माँ के नाम या पंतप्रधानांच्या अत्यंत महत्त्वाकांक्षी कार्यक्रमाच्या अंतर्गत या ठिकाणी झाडं लावण्याचा जो कार्यक्रम घेतलेला आहे आणि नक्कीच अत्यंत चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेत आहेत, त्याबद्दल वनविभागाच्या मनापासून धन्यवाद देतो. आणि हे करत असताना आता ग्रीन ट्री प्रोजेक्ट पण सगळीकडे आपण जे घेत आहेत तर याच्यामध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये झाडं लावण्याचा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम या देशामध्ये होत आहे. खरं म्हणजे आता वनसंवर्धनाची आणि पर्यावरण संवर्धनाची गरज लक्षात घेता झाडं लावणं, ग्रीन एनर्जीचा जास्तीत जास्त वापर करणं, सोलर एनर्जीचा जास्तीत जास्त वापर करणं, त्याचबरोबर प्लास्टिकमुक्त सगळीकडे जो कचरा आहे त्याचं ते पण संपवणं, असे महत्त्वाकांक्षी कार्यक्रम या निमित्तानं देण्यात आलेले आहेत. तर त्याच्यासाठी ज्या एन जी ओज असतील आणि बाकीच्या सगळी मंडळी असतील, गावं, ग्रामपंचायती असतील, नगरपंचायती, या सगळ्यांनी सहकार्य करून हा कार्यक्रम करणं गरजेचं आहे. कारण वसुंधरा जगायची असेल, कारण आता पुढच्या कालखंडामध्ये कार्बन क्रेडिटचा पण कायदा येईल आणि त्या दृष्टीनं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि म्हणून सडक अर्जुनी तालुक्यात पण अशा पद्धतीचा या ठिकाणी कार्यक्रम होत आहे. पुढच्या काही कालखंडामध्ये डव्वा या ठिकाणी पण जे झाडं लावण्यात येणार आहेत, तर हा फार चांगला आहे. डी एफ ओ पण याच्यासाठी या घेत आहेत आणि मला वाटते फार चांगला आहे. या ठिकाणी हे झाडं जास्तीत जास्त लावण्याचा सगळ्या विभागांनी आणि जेवढे सरकारी कार्यालय आहेत, ग्रामपंचायत असतील, जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, नगरपंचायतीच्या शाळा असतील, प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, ह्याच्या सगळ्या ठिकाणी हे कार्यक्रम घ्यावे एवढं आवाहन या निमित्तानं मी या ठिकाणी करतो आणि थांबतो.
सर, या आणखी एक प्रश्न असा आहे की झाडे जेव्हा आपण लावतो तर झाडे जगले पाहिजे, तर यासाठी शासनाने काय उपाययोजना केली पाहिजे असं तुम्हाला वाटते?
धन्यवाद. आता मोठ्या प्रमाणामध्ये ग्रीन ट्री प्रोजेक्ट जे आहेत ना, ते याच्यामध्ये ज्या कंपन्या आहेत, जसं या ठिकाणी पण आता वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेड हे या ठिकाणी सहकार्य करणार आहे. सी एस आरच्या निधीतून हे ग्रीन ट्री प्रोजेक्ट आपल्याला मोठ्या प्रमाणात करता येणार आहे आणि म्हणून ती झाडं जगलीच पाहिजे. या ठा यासाठी पण आपण सगळ्यांनी, वनाधिकाऱ्यांनी पण याच्यामध्ये पुढाकार घेणं गरजेचं आहे. सरकार पण त्या दृष्टीनं नक्की काम करत आहे. मागच्या वेळेस सुधीर भाऊ असताना पस्तीस कोटी वृक्ष लागवडीचा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम घेण्यात आले होता. मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी झाडं जगतात अशातला भाग नाही आहे, परंतु ही झाडं लावत असताना किमान त्यांना वर्षभर त्याची संवर्धन केली पाहिजे. या दृष्टीनं पण आपण त्या विभागाच्या लोकांशी बोलून आपण त्याच्यामध्ये पण हा कार्यक्रम घेऊ एवढं सांगू इच्छितो.
Thank you.
Thank you.
पेड माँ के नाम ह्या कार्यक्रमाकरता आपण इथं जमलो आणि आमदार बडोले साहेब यांनी पण इथं उपस्थिती दर्शवली. आम्ही इथं क्रीडा संकुल परिसरामध्ये झाडे लावले आणि मी एकच सांगेन की प्रत्येकानं एकतरी झाड आपल्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये लावायला पाहिजे, कारण की झाड हे खूप महत्त्वाचे आहे. एका झाडामुळे तीन ते चार लोकांना ऑक्सिजन वर्षभर मिळतो. तर एक झाड आपण लावून त्याला जोपासना करायला पाहिजे. आता आम्ही वन विभागामार्फत तर नेहमी हे उपक्रम घेतच असतो. मागच्या वर्षी पण आम्ही बेचाळीस हजार झाडे लावले, ह्या वर्षी पण आम्ही पस्तीस हजार झाडे लावणार आहोत आणि ते आम्ही वन विभागाद्वारे लावतोच आणि जगवतो पण त्यांना. त्यांच्यासाठी आता जसं आमदार साहेबांनी सांगितलं की वेस्टर्न कोल माइन्स ह्या कंपनीकडून ग्रीन क्रेडिट प्रोग्राम अंतर्गत झाडे लावण्यात येत आहे, तर त्याच्यामध्ये सी एस आर फंड असतो केंद्राच्या, त्यांच्याकडून आम्हाला मिळतो आणि त्याच्यामध्ये फुल आम्ही दहा वर्षापर्यंत आपली जिम्मेदारी असते झाडं मोठं करायची. तर आम्ही वन विभागामार्फत हे उपक्रम चांगल्या रीतीने पाळू आणि सर्वांना, लोकांना, जनतेला एकच संदेश देईन की सर्वांनी झाडे लावा, आपल्या आईच्या नावाने एक झाड लावा, वडिलाच्या नावाने लावा आणि हे कार्यक्रम सक्सेसफुल करा. Thank you.
Thank you.
आज रोजी वन विभागाच्या वतीने वनमहोत्सवादरम्यान एक झाड माँ के नाम या कार्यक्रमा दरम्यान येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. तर माझं प्रत्येकाला हेच सांगणं आहे की आज झाडं लावणं आणि जगवणं हे फार महत्त्वाचं आहे. झाड आपल्यासाठी अत्यंत आवश्यक असल्याने, आपल्या जीवनासाठी आवश्यक असल्याने प्रत्येकाने एक झाड लावून ते जोपासावं असं मी सर्वांना आवाहन करतो.
Maza Gav Mazi Batmi सडक अर्जुनी.